मित्रांनो, आपण प्रेमाच्या अनेक गोष्टी ऐकल्या असतील, पण आजची ही गोष्ट अशा एका प्रियकराची आहे ज्याने आपल्या प्रेयसीसाठी चक्क स्वतःच्या मृत्यूचा खोटा बनाव रचला. का केलं असेल त्याने असं? काय होतं त्याचं ते रहस्य ज्याने पंचवीस वर्षानंतर सगळ्यांचे डोळे ओलावले? आजची ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटच्या दोन मिनिटांत तुम्हाला प्रेमाचा एक असा चेहरा दिसेल जो तुम्ही कधीच पाहिला नसेल. ही गोष्ट आहे आर्यन आणि ईश्वरीची. कॉलेजमधलं ते क्यूट कपल. आर्यन शांत आणि समजूतदार, तर ईश्वरी चुलबुली आणि स्वप्नाळू. दोघांचं ठरलं होतं, करिअर झालं की लग्न करायचं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. ग्रॅज्युएशन संपायला अवघे दोन महिने उरले असताना अचानक आर्यन ईश्वरीपासून लांब जाऊ लागला. तो फोन उचलत नसे, भेटायला टाळाटाळ करायचा. ईश्वरीला वाटलं त्याचं दुसरं कोणावर तरी प्रेम जडले. एक दिवस आर्यनने तिला बागेत बोलावलं आणि अतिशय थंडपणे सांगितलं, ईश्वरी, मला तुझ्यासोबत राहायचं नाहीये. मला माझ्या आयुष्यात खूप पुढे जायचंय आणि तू त्यात अडथळा आहेस. विसर मला. ईश्वरी कोलमडली. तिने खूप विनवण्या केल्या, पण आर्यनने मागे वळून पाहिलं नाही. काही दिवसातच बातमी आली की आर्यन शहराबाहेर गेला आणि तिथे एका अपघातात त्याचा मृत्यू झाला. ईश्वरीसाठी जगच थांबलं. ती या धक्क्यातून सावरली, पण तिच्या मनात आर्यनबद्दल फक्त राग होता की त्याने तिला शेवटच्या क्षणी फक्त दुःख दिलं. काळ पुढे सरकला. पंचवीस वर्ष उलटली. ईश्वरीने आपल्या कुटुंबात मन रमवलं होतं, पण अचानक एक दिवस तिला एका वकिलाचा फोन येतो. वकील तिला एका जुन्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तिथे एक फाईल तिच्या हातात ठेवली जाते. ती फाईल वाचताच ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. आर्यनचा अपघातात मृत्यू झाला नव्हता. त्याला ब्लड कॅन्सरच्या शेवटच्या स्टेजचं निदान झालं होतं. त्याला माहीत होतं की तो फक्त तीन महिने जगणार आहे. जर तो ईश्वरीसमोर मेला असता तर ती आयुष्यभर त्या दुःखातून बाहेर आली नसती. म्हणून त्याने मुद्दाम तिच्याशी खोटं भांडण केलं, स्वतःची प्रतिमा वाईट केली, जेणेकरून तिने त्याचा तिरस्कार करावा आणि त्याच्या जाण्यानंतर ती तिचं आयुष्य आनंदाने जगू शकेल. त्या फाईलमध्ये आर्यनची एक चिठ्ठी होती, ज्यावर लिहिलं होतं, ईश्वरी, तू माझा तिरस्कार केलास तरी चालेल, पण तू रडलेली मला चालणार नव्हती. तुला हसताना बघण्यासाठी मी स्वतःच्या मरणाचं नाटक रचलं. आता मी नाहीये, पण माझं प्रेम तुझ्या सुखात जिवंत राहील. मित्रांनो, प्रेम म्हणजे फक्त एकत्र राहणं नसतं, तर समोरच्या व्यक्तीच्या आनंदासाठी स्वतःच्या अस्तित्वाचा त्याग करणं म्हणजे खरं प्रेम. तुम्हाला काय वाटतं? आर्यनने जे केलं ते योग्य होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.